हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, सोळा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता, ज्याला आपण निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी देण्यात आलेला हप्ता म्हणून ओळखतो, तर लाडक्या बहिणींनो हा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा झालेला आहे. आता उत्सुकता आणि उत्कंठा लागलेली आहे. सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो, ज्या बहिणींची ई केवायसी झाली आहे त्यांनाच भेटतो का, ज्या बहिणींची ई केवायसी आहे व्हायची आहे, ज्या बहिणींची केवायसी चुकली त्यांना भेटणार की नाही भेटणार. सोबतच आचारसंहिता चालू झालेली आहे महाराष्ट्रामध्ये चार नोव्हेंबर पासून तर तीन डिसेंबर पर्यंत ही आचारसंहिता लागू असणार आहे. तर या आचारसंहितेमध्ये पैसे कधी भेटणार आहे, या आचारसंहितेमध्ये वितरणावर काही परिणाम पडणार आहे का, त्याचबरोबर सतरावा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची उत्सुकता आणि उत्कंठा लागलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आचारसंहिता काय असतं, याच्यावर वितरणावर परिणाम पडतो का, या सगळ्याच प्रश्नांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या लक्षात आणून देणार आहे आणि सगळं तुम्हाला प्रूफ सहित दाखवणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. लाडक्या बहिणींनो बघा, काल मी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये सांगितलेलं होतं की नोव्हेंबरचा हप्ता, बरोबर, त्याच्यामध्ये तुम्हाला साडेचार हजार रुपये हप्ता वाटप होणार का, तर याचं उत्तर होतं नाही. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला कोणीही म्हणत असेल की सपोर्ट करा सपोर्ट करा, साडेचार हजार रुपये मिळतं, तीन महिन्याचा हप्ता एकत्र मिळतो, तो भेटणार नाहीये. कारण आचारसंहितेमध्ये नवीन नियम, नवीन स्कीम सरकार आणू शकत नाही, पण जुन्या ज्या स्कीम आहेत त्या कंटिन्यू चालू ठेवू शकतं. मी सगळंच तुम्हाला प्रूफ सहित दाखवणार आहे. म्हणजे ही जी असेल साडेचार हजार तुम्हाला भेटणार आहे का, नाही भेटणार नाही म्हणजे नाही. त्यानंतर काल आपण एक पोल घेतलेला होता लाडक्या बहिणींनो की सात नोव्हेंबरला सात नोव्हेंबरला पोल घेतलेला आणि त्याच्यामध्ये लाडकी बहिणीच्या सोळा ऑक्टोबरच्या हप्त्याचे वितरण सुरू झालेले आहे, बरोबर. तर इथे बघा ऑलमोस्ट छप्पन टक्के बहिणींनी काय म्हटलंय, लाभ मिळाला, पण लाभ मिळाला नाही. फोर्टी फोर टक्के बहिणींनी सांगितलेलं आहे की लाभ मिळालेला नाही. म्हणजे आता तुम्ही विचार करा लाडक्या बहिणींनो, असंख्य लाडक्या बहिणी अजूनही वंचित आहे लाभ भेटण्यापासून. त्यांना ऑक्टोबरचा सोळावा हप्ता भेटलेलाच नाहीये. तुम्ही जर बघितलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की निधीमध्ये वाढ झालेली होती, निधीमध्ये वाढ झाली होती, पण बहिण्यांची संख्या कमी झालेली आहे. लक्षात घ्या तुम्ही, ज्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता सुद्धा भेटलेला आहे त्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता भेटलेला नाही आहे. तर पैसा चालला कुठे, कोणाच्या खात्यामध्ये जमा होत आहे? लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तर जमा होत नाहीये, तर मग कोणाच्या खात्यामध्ये जमा होत आहे हा प्रश्न माझ्या मनात तर निर्माण झालाय. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्याही मनामध्ये निर्माण झालेला आहे का की मागच्या याच्या सप्टेंबर महिन्यामध्ये वितरण जास्त झाले, बरोबर, निधी आहे कमी होता आणि या महिन्यामध्ये निधी जास्त असून सुद्धा वितरण का कमी झाले, हा प्रश्न माझ्या मनामध्ये उपस्थित आहे. तुमच्या मनामध्ये जर उपस्थित झाला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर असेल तर हो म्हणून लिहा लाडक्या बहिणींनो. त्यानंतर अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये होते, आचारसंहिता म्हणजे काय, आचारसंहिता म्हणजे काय, याला इंग्लिशमध्ये मॉडेल कोड ऑफ कंडक्ट म्हणून ओळखलं जातं. आता मी पॉलिटिकल सायन्सचा प्रोफेसर आहे, मी युपीएससी एमपीएससीला शिकवतो, तर हा माझा टॉपिक आहे म्हणून मी तुम्हाला एक योग्य ऑथेंटिक माहिती देणार आहे, सगळं प्रूफ सहित दाखवणार आहे. बघा, आचारसंहिता म्हणजे काय, ज्या दिवशी ज्या दिवशी निवडणूक आयोग निवडणूक आयोग निवडणुकीच्या तारखा डिक्लेअर करतात, तारखा डिक्लेअर करतात त्या दिवशीपासून त्या दिवशीपासून तर ज्या दिवशीपर्यंत रिझल्ट लागत नाही, रिझल्ट लागत नाही, तारखा डिक्लेअर कधी झाला? चार नोव्हेंबरला, आणि रिझल्ट कधी लागणार आहे लाडक्या बहिणींनो? तीन डिसेंबरला. म्हणजे या ऑलमोस्ट एक महिन्यापर्यंत काय लागणार आहे? आचारसंहिता लागू राहणार आहे. या आचारसंहितामध्ये सरकार नवीन नियम घेत नाही. जर कोणी युट्यूबर्स म्हणत असेल किंवा वृत्तपत्र माध्यम म्हणत असेल की बाबा आचारसंहिता लागायची आहे, तर त्यांना सांगा आचारसंहिता लागलेली आहे, बरोबर. मग आचारसंहितेमध्ये काय होतं, देशात स्वातंत्र्य म्हणजे फ्रीडम एक असायला पाहिजे, लिबर्टी असायला पाहिजे निवडणूक घेताना, निष्पक्षपातीपणे निवडणुका व्हाव्यात, फ्री आणि फेअर इलेक्शन व्हावेत, यासाठी निवडणूक आयोगाने काही नियम घातलेले आहेत. याच नियमांना आचारसंहिता म्हणतात, बरोबर. ज्या दिवशीपासून निवडणुकीचे दिनांक ठरलेले आहेत, जोपर्यंत रिझल्ट लागत नाही त्या कालावधीमध्ये आचारसंहिता चालू असतात. म्हणजे काय, काही नियम असतात, ते नियम पाळायचे असतात, ते सगळे मी तुम्हाला दाखवणार आहे. निवडणुकीत सहभागी होणाऱ्या सगळ्या पक्षांनी आणि उमेदवारांनी आचारसंहिता पालन करणं अनिवार्य आहे, अन्यथा त्यांना निवडणूक लढू दिली जात नाही. मग आता आचारसंहिता लागू झाल्यानंतरचे नियम काय सांगते बघा, अत्यंत महत्वाचं आहे. काय सांगते, कारण तुम्हाला लाडकी बहिणी जी योजना आहे ही खरंच सुरू राहणार आहे का, बंद होणार आहे का, अनेक प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनामध्ये, अनेक युट्यूबर्स म्हणताय, अनेक वृत्तपत्र म्हणताय, तर सगळ्याच प्रश्नांना या ठिकाणी तुम्हाला सॉल्व्ह करून देणार आहे. सत्ताधारी पक्षाला पहिला नियम, निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यानंतर कुठल्याही प्रकारे सरकारी घोषणा, नवीन योजना सुरू करता येत नाही. बघा काय म्हटलंय, सरकारी घोषणा, सरकारी घोषणा करता येत नाही, नवीन योजना सुरू करता येत नाही, नवीन योजना सुरू करता येत नाही. पण लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये गेम चेंजर योजना ठरलेली आहे, सर्वात फेवरेट योजना आहे लाडकी बहीण योजना. पण ती आता नवीन योजना आहे का? नाही, जुनीच योजना आहे. काय, जुनीच योजना आहे, बरोबर, जुनीच योजना आहे. तर ही नवीन सुरू होणार आहे का? नाही. म्हणजे ही जी योजना आहे ती काय असणार आहे, सुरू राहणार आहे. ही योजना काय राहणार आहे, सुरू राहणार आहे, बंद होणार नाही. पहिला मुद्दा क्लिअर झाला, बरोबर. नवीन लोकार्पण करता येत नाही, उद्घाटन करता येत नाही, भूमिपूजन करता येत, कोणतेच कार्यक्रम घेता येत नाही या एक महिन्यामध्ये. सरकारी गाडी, सरकारी बंगला किंवा सरकारी विमानांचा वापर निवडणूक प्रचारासाठी करता येत नाही. म्हणजे गव्हर्नमेंटला गव्हर्नमेंटच्या ज्या गाड्या आहे, बंगला आहे, त्याचा वापर प्रचारासाठी करता येत. कुठल्याही प्रचार पक्षाला प्रचारसभा, रॅली, मिरवणूक काढायची असेल तर पोलिसांची पूर्व परवानगी घेण्याची आवश्यकता असते. तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये काही होतं, बरोबर. कुठलाही राजकीय पक्ष, उमेदवार धर्म, जाती, पंथ आधाराने मत मागू शकत नाही, मागू शकत नाही, पण आपल्या भारतामध्ये सब चलता है. जाती धर्मावरून तणाव निर्माण झाला, कशी कुठली कृती आणि प्रचार करता येत नाही, आपलं तुम्हाला माहिती आहे, सगळं आपल्या देशामध्ये होतं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे बघा इथे, सर्वात महत्वाचं म्हणजे मतदारांना पैसे देणे. जसं मी तुम्हाला म्हटलं, सोळा हप्ता म्हणजे निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना दिलेला आश्वासन, लाडक्या बहिणींना दिलेला हप्ता, पैसे देणं, हे तर आचारसंहितेच्या पहिले झालं. मग आचारसंहितेनंतर तुम्हाला असे पैसे देता येत नाही, जसं की लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना म्हणजे काय, आचारसंहितेमध्ये तुम्हाला पैसे भेटणार नाही. कधीपर्यंत? तीन डिसेंबर पर्यंत तुम्हाला पैसे भेटणार नाही म्हणजे नाही. कारण जर तुम्हाला पैसे आले तर याचा अर्थ काय होईल की तुम्हाला सरकारने पैसे दिले, मतदान पाहिजे म्हणून. मतदारांना धमकी देऊन घाबरवणं, बोगस मतदान करणं, मतदान केंद्रापासून शंभर मीटरच्या आत कक्षेत कुठल्याही पद्धतीने प्रचार करणं, प्रचाराचा अवधी संपल्यानंतरही प्रचार करत राहणं, मतदारांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाणं किंवा परत आणणं, याच्या येण्या जाण्याची सोय करणं, वाहन मिळवून देणं, यात काहीही करण्यास आचारसंहितेनुसार बंदी आहे. पण आपल्या भारतामध्ये हे तो तुम्हाला इथं घरी घरून घेऊन जातात, घरी सोडून देतात, तुम्हाला पैसे देतात, बरोबर. तर आपल्या भारतामध्ये सब कुछ चलता है, महाराष्ट्रामध्ये सुद्धा सगळंच चालतं. आणि याच्यावर काय म्हणतात बघा, राजकीय कार्यक्रमांवर लक्ष ठेवण्याचा एक निरीक्षक आयुक्त असतो आणि हे फक्त झोपल्याचं नाटक करत असतात, बरोबर. म्हणून लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सरळ सांगतोय की जो तुम्हाला जो सतरावा हप्ता आहे, सतरावा हप्ता, या हप्त्याचा वाटप तुम्हाला कधी होणार आहे? डिसेंबर महिन्यामध्ये होणार आहे. आणि तो डिसेंबर महिन्यामध्ये मला असं वाटतं की आठ ते तेरा तारखेच्या मध्ये होणार आहे. आठ ते तेरा डिसेंबरच्या मध्ये तुम्हाला सतरावा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार, ही संकल्पना तुम्हाला मी या ठिकाणी सांगतोय. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, जर जसा या निवडणुका संपल्या, कारण या निवडणुका ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायत यांच्या आहेत, महानगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणूक त्याच्यानंतर होणार आहे. म्हणून जर त्यांच्या निवडणुका लागल्या म्हणजे आचारसंहिता पुन्हा लागेल, तर आचारसंहिता लागली समजा लगेच लागली तर तुम्हाला अजून पोस्टपोन केलं जाईल आणि त्याच्यानंतर मग जानेवारी महिन्यामध्ये नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र दिला जाईल, बरोबर. पण लागल्यानंतर अन्यथा तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता आठ ते तेरा तारखेमध्ये दिला जाण्याची दाट शक्यता आहे, कारण की चार पाच मध्ये जी आर येईल, चार पाच सहा मध्ये, आणि नंतर आठ ते तेरा पर्यंत तो तुमच्या अकाउंटला जमा होऊ शकतो. आणि अशा पद्धतीच्या व्हिडिओजला म्हणजे ऑथेंटिक इन्फॉर्मेशनला लाडक्या बहिणींनो तुम्ही सपोर्ट करत चला. आचारसंहितेमध्ये तुम्हाला पैसे मिळणार का? पैसे मिळणार नाही, कारण असं जर सरकारने केलं तर सरकारला जे निवडणूक आयोग आहे किंवा सुप्रीम कोर्ट आहे अपात्र ठरू शकतं आणि सरकार पडू शकतं. म्हणून तुम्हाला निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारचे पैसे वाटप होणार नाही. पण ही योजना जुनी होती तर ही चालूच राहणार आहे, नवीन योजना आणता येणार नाही सरकारला. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो तुम्ही लक्षात घ्या, या म्हणजे वितरणावर परिणाम पडणार का, तर या कालावधीत भेटणार नाही नोव्हेंबरमध्ये, पण तीन डिसेंबर नंतर तुम्हाला पैसे वाटपाला सुरुवात होईल, म्हणजे चार पाच सहा मध्ये जी आर येतील आणि पुढल्या वीकमध्ये ते पैसे वाटपाला सुरुवात होतील. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जे आपण नियम बघितले त्या नियमामध्ये तुम्हाला माहित असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा लाडक्या बहिणींनो. आणि या व्हिडिओला महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींपर्यंत पोहोचवा, कारण अशा इन्फॉर्मेशन, ऑथेंटिक इन्फॉर्मेशन ज्या ठिकाणी जातात त्याच ठिकाणी व्हिडिओ बघत चला. तुम्हाला पैसे भेटणार नाही एक्स्ट्राचे, मी सरळ बोलतोय, तुम्हाला कोणाला असं वाटेल की हे दादा का बरं असं सरळ बोलतात, तर लाडक्या बहिणींनो जे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवून हेच माझं काम असेल. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.